नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आप डिसेंबर महिना आहे, थंडीची चाहूल नाशिककरांना छानच लागलेली आहे आणि अशा दिवसात आपण जर का गोदावरीकडे बघितलं तर खूप एक छान विहंगमय चित्र आपल्याला दिसतं. सकाळी सकाळी गेलात तर खूप सारं धुकं असतं नदीवर आणि त्या धुक्यातनं दिसणारे जे आपली मंदिरं आहेत त्याचे कळस खूप सुंदरसे दिसत असतात. हे सगळं दृश्य खूप सुंदर दिसतं. पण मात्र जेव्हा तुमची नजर वरतून त्या धुक्याच्या हवेकडनं खालती येते, त्या पाण्यावर येते, तेव्हा मात्र मन थोडंसं खिन्न होतं, कारण की दिसणारं पाणी, त्याचा येणारा वास आणि एकंदरीतच गोदावरी नदीची परिस्थिती हे बघताना अजूनही आपण त्या स्थितीत आहोत का असं आपण स्वतःला एखादा प्रश्न विचारतो. हा या गोदावरीची स्थिती का बदलत नाहीये, नेमके काय मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आले आहेत नाशिकमध्ये खूप मोठ्या उत्साहाने जे कार्यरत आहेत आणि जिद्दीने जे कार्यरत आहेत गोदावरीच्या बाबतीत, ते निशिकांत पगारे.
नमस्कार.
सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या कट्ट्यामध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
जसं मी म्हटलं की वरचं चित्र सुंदर आहे पण खालचं चित्र थोडंसं खिन्न करणार आहे. अजूनही तवंग दिसतात आपल्याला, अजूनही कुठेतरी सांडपाणी सोडताना दिसतंय, अजूनही लोक कपडे धुताना, वाहनं धुताना असे दिसत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे तवंग दिसत आहेत. जिथे आपले मलजल प्रकल्प आहेत, सुएज ट्रीटमेंट प्लांट जे एस टी पी आहेत, तिकडनं बघितलं तर खूप सारा फेस हा नदीत मिळतोय. तर हे एकंदरीत नदीची परिस्थिती जी आपण म्हणतोय, कचरा ठिकठिकाणी नदीत अजूनही दिसतोय, तर खूप काम होतं पण आहे, नाही असं नाही, तुम्ही लोकांनी खूप लावून धरलेलं आहे, न्यायिक लढा देत आहेत, त्याच्यामुळे काही होतं पण आहे. पण या सगळ्या परिस्थितीला बदलण्यासाठी म्हणून अजून आपल्याला काय करावं लागेल, काय सध्याची स्थिती आहे?
आता सहा डिसेंबर रोजी सहा डिसेंबर दोन हजार बाराला आपण पी I L दाखल केली होती. या सहा डिसेंबरला एक तप पूर्ण झाला आहे.
हम्म
ठीक आहे, थोडाफार बदल झाला आहे, परंतु पाहिजे तसा अपेक्षित बदल झालेला नाही आहे. प्रशासनाकडनं फक्त आश्वासन दिली जातात, कोर्ट आदेश करतं, आदेशाची प्रशासन अंमलबजावणी पूर्ण करत नाही. काही ठिकाणी करत हरकत नाही, परंतु पूर्ण अंमलबजावणी करत नाही. आजही आपण बघितलं तर नदीमध्ये मोठ्या प्रमाणात सिवेज जात आहे.
हम्म
आणि मागच्याच बैठकीत विभागीय आयुक्तांकडे जी बैठक झाली आता उप उच्च न्यायालय आदेशित समितीची, तर त्या समितीमध्ये महापालिकेने ॲक्सेप्ट केलं की मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीमध्ये मलजल जात आहे.
हम्म
म्हणजे ही सुरुवात, म्हणजे यापूर्वी त्यांनी कधीच सांगितलं नव्हतं की न नदीमध्ये मलजल जात आहे.
हम्म
यावेळेस त्यांनी ॲक्सेप्ट केलं की नदीमध्ये मलजल जात आहे, म्हणजे त्यांनी स्वीकार केला. पण याला जबाबदार कोण? याला जबाबदार आहे प्रशासन.
हम्म
हम आणि सातत्याने आम्ही मागणी करतो की ज्या ज्या ठिकाणाहून तुम्ही नदीमध्ये मलजल सोडतात, ज्या ज्या ठिकाणी नदीमध्ये मलजल जातं त्या त्या ठिकाणावर ठिकाणाच्या अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करा. ही आमची सदमा गेल्या काही दिवसापासून मागणी आहे, परंतु ती मागणी काय पूर्ण झाली नाही. विभागीय आयुक्तांना पत्र दिलं. तर मागणी यासाठी आहे की समजा टाळकुटेश्वर नाल्याकडनं मलजल जात आहे तर त्या विभागात काम करणारा जो अधिकारी आहे त्याची जबाबदारी आहे ते मलजल थांबलं गेलं पाहिजे. असं प्रत्येक अधिकाऱ्यांनी जर जाणीव झाली तर आपलं मलजल कमी होण्यास मदत होईल.
मुळात मला असं वाटतं की नाशिकमध्ये काही वर्षांपूर्वी एक भुयारी गटार योजना म्हणून आपण सुरू केली होती. मला वाटतं काहीतरी मला नीट आठवत असेल तर तीनशे साडेतीनशे कोटीचा तो प्रकल्प होता आणि पूर्ण नाशिकमधनं ही भुयारी गटार टाकली गेली आणि मग तिथनं आपण असं म्हटलं की सगळं मलजल हे त्या केंद्राकडे, मलजल प्रक्रिया केंद्राकडे आपण वळवण्यात येईल.
मोठं प्रोजेक्ट. येस येस
पण काही ठिकाणची सत्य परिस्थिती अशी पण आहे की काही ठिकाणी रस्ते अरुंद असल्यामुळे, अगदी म्हटलं तर गावठाण भागात तिथे पेपरवर या योजना दिसतात, पण नागरिकांचं म्हणणं असं आहे की त्या खरंच अस्तित्वात आहेत का नाही या सुद्धा हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह तिथले नागरिक उपस्थित करतात, कारण की त्यांना तसा अनुभव आहे असेल तर.
हो हो खरं हो
दुसरी एक योजना नाशिकमध्ये आणली होती ती म्हणजे की स्टॉर्म वॉटर ड्रेनेज, की जो पाऊस पडतोय आणि जो पाणी झिरपतंय जमिनीत तर ते पाणी हे वेगळ्या पद्धतीने नदीत सोडायचं.
हो
ही अशी स्टॉर्म वॉटरची पण एक सिस्टीम आपण तयार केली होती. काही ठिकाणी नागरिकांचं म्हणणं असं आहे की या दोन्ही ज्या सिस्टीम्स आहेत, हे दोन्ही पाईप्स आहेत ते काही ठिकाणी एकच झालेले आहेत, जे त्याच्यामुळे पावसाळ्यात जे पाणी तुंबतं आणि जे पाणी तुंबताना त्याचा वास येतो, ते जे घाण पाणी तुंबतं ते फक्त पावसाचं नसतं, तर त्याच्यात मलजलाचं पाणी सुद्धा गावठाण भागात जे पाणी तुंबतं किंवा काही भागांमध्ये पाणी तुंबतं तर तिथे आपल्याला याचा सगळ्याचा प्रत्यय येतो.
हो पूर्ण पाणी. येस
मुळात माझं म्हणणं असं आहे की नाशिकची लोकसंख्या, आता तुम्ही म्हणता बारा वर्ष झालेत त्या पी I एलला, म्हणजे हा प्रश्न तेव्हाचा होता बारा वर्षापूर्वीचा.
येस
बारा वर्षात जर का आपण बघितलं तर नाशिकची लोकसंख्या ही झपाट्याने वाढली आहे.
वा
नाशिकमध्ये स्थायिक होणारी लोक खूप आहेत, खूप सारं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, सोसायटीज उभ्या राहिलेल्या आहेत, घरकुल योजना आलेल्या आहेत आणि लोकांना राहायला घरं आली आहेत. जिथं लोकांना राहायला घरं आली आहेत म्हटलं की तिथं मलजल तयार होणार आहे.
येणार, होणारच होणारच.
आणि मग एवढ्या मोठ्या लोकसंख्येला अजूनही आपण मागच्या कुंभमेळ्यातलेच एस टी पी दाखवतोय की एक आपला तपोवनातला आहे, एक आपला त्याच्या आगर टाकळीचा आहे, आणि हे चार पाच जे एस टी पी आपण दाखवतोय बारा वर्षानंतर सुद्धा, म्हणजे आता दुसरा कुंभमेळा याची वेळ आली पण अजून आपण त्याच्यावरच अवलंबून आहोत.
आगर टाकळीचं
आणि त्याला पण एक कपॅसिटी आहे ना, की त्या मलजल शुद्धीकरण केंद्राची पण एक कपॅसिटी आहे. आता ती कपॅसिटी सुद्धा मला असं वाटतं की ओसांडून वाहत असणार. तर या सगळ्यावर काही प्रयोजन आहे का की एस टी पी कुठे कुठे असावेत? आता कुंभमेळा परत येतोय, नाशकात बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत, तेव्हा सुद्धा हा प्रश्न आणखीन गंभीर होणार आहे. आणि यावेळेस कुंभमेळ्याचं पर्व हे दोन वर्षाचा काळ म्हटला जातोय, तर आपल्याला व्हिजिटिंग पॉप्युलेशन दोन दिवस चार दिवस अशी राहणारी आणि एकंदरीत हा सगळा सुएज क्रिएट होणं, तो तयार होणं, ही प्रक्रिया सुद्धा येत्या कुंभमेळ्यात खूप वाढणार आहे. त्याच्यात नाशिकची वाढती लोकसंख्या, या सगळ्यावर कोणाचा असा विचार झालेला आहे का किंवा प्रशासनाचा असा काही विचार झालेला आहे का की किती लोकसंख्येला किती एस टी पीज असावे, त्याचं कपॅसिटी कशी असावी किंवा ते किती वाढवावेत, ते कुठे कुठे वाढवावेत, असं काही प्रयोजन तुम्हाला तुमच्या मीटिंगमध्ये बोललं गेलं, सांगितलं गेलंय का?
गेल्या आठ ते दहा वर्षापासून ऐकतोय की अमृत वनमध्ये दोन हजार चाळीसचा टार्गेट लक्षात ठेवून नियोजन केलं जात आहे, त्यानुसार मलनिसारण केंद्र तयार करायचं त्यांचं प्रयोजन आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून फक्त ऐकतोय का प्रयोजन आहे एस टी पी तयार केला जाईल, अमृत वन आहे, अमृत दोन आहे, या या योजनेअंतर्गत या एस टी पीचं पुनर्जीवन म्हणजे काय म्हणतात त्याला, त्या नवीन बांधण्याचं प्रयोजन आहे.
या योजना आहेत अमृत वन आणि अमृत टू या योजना आहेत बांधण्याचं,
परंतु जे अगोदरचे जे एस टी पी आहे ते तीस बी ओ डीला त्यांनी मा हे केलेलं आहे. एम पी सी बी म्हणते का दहा पाहिजे. आजही आपण बघितलं तर तीस बी ओ डीचंच पाणी नदीत जाते.
पाणी जाते,
आणि यांचं जे नियोजन आहे की एस टी पी तयार करायचं, नवीन एस टी पी म्हणताय, केंद्राकडनं जो निधी आलाय तो नवीन एस टी पीसाठी आलाय. परंतु त्यांचं म्हणणं असं की न जो अमृतमध्ये जो आलेला निधी आहे तो आपण लाईन पाईपलाईनसाठी वापरू आणि एस टी पी दुसऱ्या निधीतून. आपण कशाला करायचं, जो ज्या कामासाठी निधी आला तो निधी वापरा ना, त्या कामासाठीच वापरला गेला. आज गरज कसली आहे एस टी पी रिन्युएशनची, एस टी पी किंवा नवीन एस टी पी टाकण्याची गरज आहे आपल्याला.
तयार करणे,
परंतु ते प्रशासन करत नाही, ते फक्त कुठंतरी फाटे फोडायचं काम करतं आणि दिवस काढायचं काम करतं. आता कुंभमेळा जवळ येतोय, कुंभमेळा जवळ येत असल्याने प्रशासनाला मोठ्या प्रमाणात राज्य शासन असेल, केंद्र सरकार असेल, यांच्याकडनं निधी येणार निधी येणार पण त्या निधीचा चांगला वापर, सदुपयोग झाला पाहिजे, ही आमची वारंवार मागणी आहे.
निधी येणार,
यांचा निधी कशासाठी वापरला, नदी प्रदूषण च्या नावाखाली हे रस्ते, असेल, पूल असतील किंवा इतर नदी प्रदूषण सोडून इतर ठिकाणी जास्त कसा काही निधी वापरता जाईल वापरला जाईल यासाठी हे लोक प्रयत्न करत असतात. पण आमची मागणी सातत्याने आहे की मलनिस्सारण केंद्र तुम्ही नवीन करा ना, ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी करा. त्यांनी नियोजन आहे त्यांचं, परंतु फक्त कागदावरच आहे, ग्राउंडवर होत नाही.
होत नाही. हे बदललं पाहिजे, हे चित्र बदललं पाहिजे, यासाठी म्हणून खास हा आजच्या कट्ट्याचं प्रयोजन. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नाशिकची लोकसंख्या ही झपाट्याने वाढतीये आणि ही एक खूप मूलभूत गरज आहे एका शहराची, एका वाढत्या शहराची, की जिथे हे मलजल निसारण केंद्र ही सक्षमपणे कार्यरत असावी. ती असली तर त्या गावाची, त्या शहराची आरोग्य सुद्धा चांगलं राहू शकेल. आज पगारे होत आहे असं की आपण सगळंच नदीत सोडतोय, म्हणजे बऱ्याचशा प्रमाणात हे सगळं नदीत जात आहे आणि आपल्याला ते पॉइंट्स पण माहिती आहेत, तुम्ही वारंवार ते दाखवता पण आहेत, आपण ते वारंवार त्याला प्रसिद्धी पण देतोय की अरे बाबा हे बघा इथे हे सुटतंय, तिथे ते सुटतंय. आता रिसेंटली आपण म्हटलं टाळकुटेश्वराच्या तिथे अं, मलजल येतंय.
येस,
तर या सगळ्यांनी नदीला आपण हानी पोचवतोय. एकंदरीत नदीचं आरोग्य जर का जपायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल?
नदीचं आरोग्य जपायचं असेल तर प्रशासनाने स सकारात्मक भूमिकेकडनं भूमिकेकडून भूमिका ठेवून काम केलं पाहिजे. काय होतं, सातत्याने आमची मागणी असते की नदीमध्ये गटारी सोडल्या जाऊ नये यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. परंतु शहरामध्ये बरेच असे काही ठिकाण आहे की त्या ठिकाणी डायरेक्ट नदीत सोडलं जात आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांचे चेंबर लिकेज आहे. आम्ही वारंवार मागणी करतो की हे चेंबर जे आहे हे लिकेज पूर्ण रिपेअर करा, हे रिपेअर करत नाही आणि हेतू पुरस्कारपणे नदीत मलजल सोडलं जातं. मध्यंतरीच्या काळात टाळकुट्याचा जो विषय झाला तर पुढे नदी चेंबर ब्लॉक आहे म्हणून त्यांनी टाळकुट्याचा जो नाला आहे तो डायरेक्ट नदीत सोडला. अरे पण तुमच्याकडे दुसरी उपाययोजना असली पाहिजे ना. तुमचे जर चेंबर ब्लॉक आहेत ना तर तुम्ही दुसरी काहीतरी उपाययोजना करा, मग तिकडनं वळवा ना तुमच्या एस टी पीला. नदी ही सांडपाणी वाहून नेण्याचं साधन नाहीये.
हम्म.
न त्यांचं त्यांचं म्हणणं असं की नदीत सांडपाणी गेलं म्हणजे काय म्हणतात म्हणजे वाहण्याचं साधन हे ते समजत आहे. ही एक चुकीची गोष्ट आहे आणि वारंवार हा प्रश्न आम्ही विभागीय आयुक्तांकडे मांडतो. परंतु काय होतं की विभागीय आयुक्त आदेश करतात, अंमलबजावणी प्रशासन करत नाही. आता काल कालच्याच बैठकीत आदेश आदेश दिला की गाड्या व कपडे धुणारे जे आहेत त्यांच्यावर कारवाई करा असा आदेश दिला. परंतु आज जर आपण बघितलं तर नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या पण धुतल्या जातात, कपडे धुतले जाते, हे आपण आजही बघतो.
अगदी खरंय.
आणि माननीय उच्च न्यायालयाने कोर्टा याने पोलिसांना आदेश केले होते की एक पी आय, चार पी एस आय आणि तीस कॉन्स्टेबल हे गोदावरी नदीसाठी प्रोटेक्शन म्हणून तुम्ही नियुक्त करा. परंतु आजही प परिस्थिती बघितली तर तीच आहे, कुठली नियुक्ती केलेली नाही आहे. प्रशासन मग पोलीस प्रशासन म्हणते आम्ही केसेस करतो, केसेस कसं करता हो? काहीतरी लिमिटेड लोकांवर केसेस करून फायदा नाही ना. तुमची तुमचा जो पोलीस आहे तो त्या ठिकाणी पोलिसिंग ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस तो धाक निर्माण होतो. आपल्याला एक दिवस कारवाई करून नाही करायचंय, आपल्याला सातत्याने असलं पाहिजे. आपल्याला कारवाई ही भूमिका नाहीये, कारवाईपेक्षा लोकांमध्ये जनजागृती आली पाहिजे. मी कपडे नदीत धुणार नाही, मी गाड्या धुणार नाही, ही भूमिका प्रशासनाची असली, ही आमची भूमिका आहे.
बरोबर. अजूनही याच्यात आपण जसं पगारेजी म्हणतायत की लोकांचा सहभाग सुद्धा कुठेतरी कमी पडतोय. नाशिककरांची इच्छाशक्ती या गोदावरी प्रती कुठेतरी कमी पडतीये का काय असंच वाटतंय. जर का इतकं वारंवार आपल्याला पटवून सांगून सुद्धा आम्ही कपडे धुणार असो, आम्ही आमच्या गाड्या तिथे धुणार असो, आम्ही कचरा नदीत टाकणार असो, तर मात्र कुठेतरी नाशिककरांची सुद्धा जबाबदारी घेण्याची तयारी ही कमी होताना दिसतीये का काय असा प्रश्न निर्माण होईल. सुएज ट्रीटमेंट आहे किंवा मलजल आहे हे आपण म्हणू प्रशासनाची बाब आहे, ते प्रशासनाने केलंच पाहिजे. कुंभमेळा लक्षात घेता आणि नाशिकची वाढती लोकसंख्या लक्षात घेता याच्यावर अगदी प्रायोरिटीने त्याची प्राथमिकता ठेवून काम करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर गावभर आपल्याला असंच दिसेल, कुठे चेंबर फुटतायत, कुठे चेंबरमधनं बाहेर सगळं सांडपाणी वाहत आहे आणि नदी ही पूर्णपणे प्रदूषित होतीये. हे थांबवायचं असेल तर प्रशासनाला जसं पगारेजी म्हणतायत एक सकारात्मक भूमिका घेणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांचा सहभाग नदीला स्वच्छ ठेवण्यासाठी, जे वरचं चित्र जितकं विहंगमय आहे तितकंच नदीचं चित्र चांगलं राहण्यासाठी म्हणून सुद्धा लोकांचा सहभाग खूप महत्वाचा आहे. त्याच्यासाठी नदीची ही जबाबदारी आणि नदीबाबतची आत्मीयता ही बाळगणं खूप गरजेचं आहे. आपण मुलांना शिकवतोय पण मोठे काही शिकताना आपल्याला दिसत नाहीयेत. मुलांमध्ये जागरूकता आली आहे कारण की तुम्ही लोकांनी शाळां शाळांमध्ये कार्यक्रम घेतलाय.
करतो, आजही करतोय.
देशदूतनी सुद्धा सफर गोदावरीची नावाचा सातत्याने शाळांमधनं कार्यक्रम राबवला. नदीबाबतची जनजागृती आम्ही त्या मुलांमध्ये केली. मुलांमध्ये बदल होताना आपल्याला दिसतोय पण मोठ्यांमध्ये मात्र बदल होताना काही दिसत नाहीये. तर तो व्हावा अशी आपण अपेक्षा करूयात.
नक्की. काय झालं की आपण दिल्ली पब्लिक स्कूल असेल, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल असेल, या शाळांमध्ये जाऊन आपण जनजागृती करतो. आणि आज आपण बघितलं, आपण जसं सांगितलं की शाळांमध्ये मुलं आज सजग झालेली आणि क मुलं सजग होणं गरजेचं आहे, कारण मुलंच त्यांच्या पालकांना सांगू शकता की नदी प्रदूषित होऊ देऊ नका. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पोद्दार इंटरनॅशनल जी स्कूल आहे त्याच्या बाजूला नंदिनी नदी वाहते. नंदिनी नदीचा पूर्ण पॅच शंभर मीटर उजवीकडे, शंभर मीटर डावीकडे पोद्दार इंटरनॅशनल शाळा ही दत्तक म्हणून घेते. का त्या शंभर मीटर दोनशे मीटर परिसरात त्यांची मुलं येऊन प्लायकार्ड घेऊन नदी प्रदूषणासंदर्भात जागरूकता करतील किंवा नदीच्या जवळपासचा जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवतील किंवा जे जवळ जवळपासचे जे काही राहणारे लोक आहेत त्यांच्या घरी जाऊन पॅम्पलेट्स वाटून नदी प्रदूषणा संदर्भात ते जनजागृती प्रबोधन करणार आहे.
जागरूकता तयार कर
या संदर्भात त्यांनी मनपाला पत्र दिलंय, परंतु काय झालं की मनपा सात आठ महिने झाले मनपाने त्या पत्राकडे दुर्लक्षच केलंय. जर शाळा प्रशास प्रशासन पुढे येत असेल तर प्रशासनाने, मनपा प्रशासन असेल किंवा कुठले प्रशासन असेल, यांनी कुठेतरी स्वतः जाणीव त्यांच्यात निर्माण व्हायला पाहिजे की ठीक आहे, हे लोक चांगलं काम करताय तर यांना कुठेतरी सपोर्ट केला गेला पाहिजे. ही भूमिका मला मनपा प्रशासनाकडून दिसून येत नाही. मी सातत्याने त्यांच्याकडे प्रशासनाकडे मागणी केली की आपण यांना ही जी मागणी करताय यांना आपण पत्र देऊन परवानगी देऊन टाका, कारण ती लोक त्यांच्या खर्चानेच करणार आहेत. तो तुम्हाला पाच पैसे देणार नाही, पाच पैसे घेणार नाही, ते त्यांच्या खर्चाने सर्व जनजागृती आणि प्रबोधन करणार आहे. अशाच जर शाळा इतर शाळा यांनी जर केलं तर अशाच इतर शाळाही पुढे येऊ शकतात की जेणेकरून प्रशासनाला जे पुढच्या काळात होणार जो कुंभमेळा आहे यासाठी मदत होऊ शकते.
येऊ शकतात. निश्चितच ही जागृती जे शाळा दाखवतायत किंवा विद्यार्थी दाखवतायत ती जागरूकता ही मोठ्या माणसांनी सुद्धा, नागरिकांनी सुद्धा दाखवायला पाहिजे. आपल्या वैयक्तिक पातळीवरती या नदीची काळजी घेतली पाहिजे आणि खूप मोठा सहभाग हा प्रशासनाचा आहे. पर्टिक्युलरली जेव्हा आपण एस टी पीची गोष्ट करतो किंवा मलजल निसरणाची गोष्ट करतो, ज्या मोठ्या वसाहती आल्या आहेत तिथे हे ऑलरेडी नियम झालेले आहेत की त्यांनी त्यांच्या परीने तिथे प्लांट्स तयार करावे आणि त्यांच्या सोसायटीज किंवा ज्या मोठ्या बिल्डिंग्ज आहेत किंवा खूप जास्त गेटेड कम्युनिटीज आहेत तिथे स्वतःचे एस टी पी त्यांनी राबवावेत.
स्वतःचे एस टी पी असले पाहिजे.
हे सगळं सुद्धा मला वाटतं खूप काटेकोरपणे पाळलं गेलं पाहिजे. ते पाळलं जातंय का नाही हे सुद्धा प्रशासनाने बघितलं पाहिजे, तरच कुठेतरी या नाशिक शहराचा जो एक यू एस पी आहे की ज्याला आपण म्हणतो की एक चांगलं शहर, ते चांगलं शहर राहण्यासाठी आपण सगळेच मदत करू शकतो. मला वाटतं हा विषय आहे हा गांभीर्याने घेतला पाहिजे. प्रशासनाच्या लेव्हलवर, विकसकांच्या लेव्हलवर, नागरिकांच्या लेव्हलवर आणि एकंदरीतच नाशिकमध्ये जो राहतोय त्यांनी या नदीकडे एक सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे, एक आत्मीयतेने बघितलं पाहिजे, या शहराची जबाबदारी घेण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि सहभाग नोंदवला पाहिजे. एवढंच आम्ही या कट्ट्यावरनं आज तुम्हाला सांगतो. निशिकांतजी आणि त्यांच्या सहकार्यांसारखे सगळे ऍक्टिव्हिस्ट आहेत की जे न्यायिक लढा देत आहेत, सामाजिक लढा देत आहेत आणि त्यांच्या परीने ते काम करतायत. त्यांना कुठेतरी बल देण्याचं काम सुद्धा हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. यासाठी आम्ही तुम्हाला आज देशदूतच्या कट्ट्यावरनं आवाहन करतो आणि हे चित्र बदलेल अशी अपेक्षा करतो. तुम्ही उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.